परत या, परत या, पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा.
ताई साहेब, न्याय द्या, न्याय द्या. आमच्या हक्काचा पगार, आमच्या हक्काचा पगार. न्याय द्या, न्याय द्या. आमच्या हक्काचा पगार, आमच्या हक्काचा पगार. या, परत या, अरे परत या, परत या. आमच्या हक्काचा पगार, अरे आमच्या हक्काचा पगार. परत या, परत या.
Rajmantra Newsमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आज उभा आहेत पनगेश्वर शुगर कारखान्याच्या गेटसमोर. या कारखान्याची निर्मिती 20 वर्षापूर्वी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी या भागातील तरुणांच्या हाताला काम मिळावं आणि शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडावी यासाठी कारखान्याची निर्मिती केली. परंतु हा कारखाना <clears throat> गेली 2 वर्षापासून बंद आहे आणि 2 वर्षापासून बंद असून बंदमधला आणि चालूमधला असा एकूण 36 महिन्याचा पगार कर्मचाऱ्याचा थकला आहे. या कारखान्यावर उपजीविका, कर्मचाऱ्याची उपजीविका या कारखान्याच होती, परंतु ही आज कारखान्यानं 36 महिन्याचा पगार रुकल्यामुळं यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. गेले 15 दिवस कर्मचारी हे उपोषणाला बसलेत की हक्काचा केलेल्या कामाचे पैसे मिळावे म्हणून. परंतु कारखाना आणि ह्या कारखान्याचं वारस म्हणून ज्यांनी पंकजाताई यांनी जी स्वीकारलं त्यांनीही यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आता पंकजाताईने लक्ष द्यावं आणि ज्यांनी आता कारखाना चालवायला घेतला आहे त्यांनीसुद्धा या कामगाराकडे लक्ष देऊन प्रश्न सोडण्यासाठी प्रयत्न करावे असं वाटते. परंतु ह्या प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत कुणीही आग्रही दिसत नाही. आपण या कर्मचाऱ्याशी एकदम चर्चा करू.
ते 15 दिवसापासून इथं साखळी उपोषणात बसलेले आहोत. तरी आज अखेर आमची मागणी होती की आमचे थकीत पगार, PF, gratuity आणि पगार असा मिळून आम्हाला सगळ्यात देण्यात यावा, पण आमची अजून कुणी दखल घेतली नाही. कारखाना विकणारे आमचे सन्मान्य मंत्री पंकजाताई आहेत, कारखाना घेणारे नमिताताई मुंदडा आहेत, आता चालू आमदार आहेत ते सत्तेतले, आणि NCLT कोर्टामार्फत ही कारखाना विक्री झाला.
पण ह्या तिघामध्ये काय झालं हे आम्हाला आणखीनही कळालं नाही. आमचे पैसे गेले कुठं? आम्ही ताईकडे गेलं, ताई म्हणली माझा काही संबंध नाही. नवीन पार्टीकडे गेलो, ती म्हणले आम्ही पैसे देऊन मोकळे झालो. आम्ही NCLT कोर्टाकडे गेलो तर ती म्हणले आमच्या हातात काही नाही. मग ही पैसे गेले कुठं, चालले काय आणि आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? आज मी इथं जमीन दिली, दुसरा उदरनिर्वाह राहिला नाही, लेकराचे शिक्षण तोंडावर आहेत. जमीन दिल्यामुळं आमचं सगळं संसार उघड्यावरच आला. आमच्याकडे इन्कम सोर्स कुठलाच राहिला नाही, नोकरी राहिली नाही. आणि मागायला जर थकीत पगार मिळत नसेल तर आमच्या पुढे आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आजपर्यंत सगळ्या गोष्टीची वाट बघितली, 15 दिवस झाले आज आम्ही इथं बसून आहेत. इथं तर कुठलं कुणी मिटवायला तर आलंच नाही, पण उपोषण कसं मोडीत काढता येईल ह्याचा प्रशासनावर दबाव आणून चालू मंत्री आहेत, घेणारे सुद्धा आमदार आहेत, दोघांनी मिळून काय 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 करून ही उपोषण कसं मोडावं ह्या गोष्टीवर सगळ्यात जास्त भर आहे. सत्ताधारी असून त्यांचे सगळे सगळे त्यांच्या हातात असून सुद्धा एक रुपयाचा त्यांनी विचार केला नाही, ना कुठल्या आमची सहानुभूती दिली नाही. उलटा आमच्यावर प्रेशर आणून आम्हाला इथून बाजूला सरकवायचे त्यांचे दाट प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामुळे NCLT court आलं, मान्य पंकजाताई आल्या, घेणारी पार्टी नवीन नमिता अक्षय मुंदडा साहेब आले, सगळेच आले त्याच्यात.
तुमचा किती महिन्याचा पगार रुकलाय?
माझा इथं जवळपास 42 महिन्याचा पगार, 42 महिन्याचा PF आणि ग्रॅच्युटी. आज मी कोर्टामधून जर मी औरंगाबाद LIC ऑफिसला जर ग्रॅच्युटी विचारायला गेलो माझी वैयक्तिक, तर माझा तिथं 0-0 आकडा आहे. की पैसे गेले कुठेही? की कुणाला अधिकार आहे पैसे उचलायचा? माझ्या वैयक्तिक अकाउंटचा पैसे उचलायचा अधिकार कुणाचा आहे? कोर्टमध्ये आमच्याकडे अधिकार आहेत तसे दाखवा म्हणलं त्यांना पत्र, ती दाखविलं नाही. मग चल झालं काय ह्या सगळ्या ऑर्डरमध्ये झालं काय हे अजून आम्हाला कुणी सांगितलं नाही, ती लोकं सांगत नाहीत. PF ऑफिसला गेलं तिथं काही कळालं नाही, PF भरला नाही. आज बऱ्याच कर्मचाऱ्याचे लेकरं, जवळपास 2 मुली लग्न मोडलेले आहेत त्यांचे. ह्या 15 दिवसातली गोष्ट आहे. फक्त ह्या पैशाच्या ह्याच्यावर बसून त्यांचे अक्षरशः लग्न मोडले, लोकांचे ॲडमिशन झालं नाहीत लेकराचे. आज उद्या सगळं कुटुंब आमचं इथे 1 तारखेच्या अगोदर कारखान्यावरून बसणार आहेत आणि सगळ्यांनी मिळून जर नाही तोडगा निघाला, नाही जर आमचे पैसे मिळाले, आम्ही सगळेजण एक सहित आत्मदहन करू.
दबाव म्हणजे कोणत्या प्रकारचा दबाव येऊ लागला तुमच्यावर की उपोषण तुम्ही म्हणजे बंद करा किंवा मोडीत काढायचं उपोषण?
दबाव म्हणजे देणारी पार्टी समजा आमचे नामदार पंकजाताई आहेत, चालू मंत्री आहेत, आणि घेणारी पार्टी आमदार आहेत केज मतदारसंघातले माननीय नमिताताई अक्षयजी मुंदडा साहेब. ह्या दोघांच्या दबावाखाली, म्हणजे ह्यांच्या दबावाखाली प्रशासनावर प्रेशर येणारच, ते आम्हाला इथून उठवायचा प्रयत्न करणारच आणि करायच लागलेत. वारंवार कुणाला ना कुणाला फोनवर धमक्या, कुणाला काही उठण्याचे हे करणं ते करणं चालूच आहे त्यांचे. पण आम्ही इथून पैसे घेतल्याशिवाय हलणार नाहीत. आम्ही इथं जमिनी दिलेले आहेत, आम्ही कुणाचं फुकट काही खाल्लेलं नाही. आम्हाला पैसे घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
मग त्यांच्या बाजूने कुणी तुमच्यासोबत समझोता करण्याकिंवा चर्चा करण्यासाठी कुणी आलं होतं?
कुणी कुणी आलं नाही.
त्यांनी आम्हाला फक्त एवढंच म्हणले की बाबा तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही पहिलं काहीच करू शकत नाहीत, सहकार्य करा, इथून पुढे आम्ही तुम्हाला चांगल्या नोकऱ्या देऊ, चांगल्या पगारी देऊ. पण ही उपाशी पोट राहून पुढला कोणी विचार केला? आम्ही आज जिवंत नाहीत आणि उद्या जिवंत राहायचे काय ह्यांचे आम्ही हे करायचे ह्यांच्याकडून?
आता दिशा काय असणार आहे?
आजपर्यंत आम्ही शांततेत आंदोलन केलं, इथून पुढे सगळ्यात तीव्र आंदोलन महाराष्ट्रात आम्ही छेडणार आहे.
आम्ही पनगेश्वर कारखान्याचे कर्मचारी मागील 20 वर्षापासून ह्या संस्थेमध्ये सर्वांनी आपल्या आहात शिपरावरती देऊन कामं केलेले आहेत आणि मोठ्या नेत्यांनी हा कारखाना 20 वर्षापासून व्यवस्थित चालत असताना दिवाळखोरीत निघाला असं गृहीत धरून NCLT कोर्टाकडून हा कारखाना विमल ॲग्रो मुंदडा साहेबांना विक्री केलेला आहे. बरं, केला असताना आम्ही ग्रामीण भागातले सर्व आहेत, कशा पद्धतीने केला काय नाही आम्हाला ह्याचं देणं घेणं नाही, पण आम्ही आत्तापर्यंत इथं कामं केलेले आहेत, त्या हक्काचा पगार आम्हाला हा मिळाला पाहिजे. तुम्ही कशा पद्धतीने विक्री केला याचे आम्हाला काही देणं घेणं नाही, आमचा पगार हा तुम्ही द्या, नाहीतर आमचे लेकरं बाळ आज रोजी काही उपाशी आहेत, कुणाचे लग्न आहेत, कुणाचं शिक्षण आहे, ह्या सर्वापासून वंचित आहेत. आपण आमचा पगार नाही दिलात तरी आम्हाला शेवटी या कारखान्याच्या समोर काही दिवसापूर्वी आमचा हा साखळी उपोषणाचा परिवर्तन करून आम्हाला रस्ता रोको केल्याशिवाय पर्याय नाही, किंवा काही जणांना या परिस्थितीमध्ये जगत असताना आर्थिक परिस्थिती सगळ्याची कमकुवत बनलेली आहे, नाविलाज असतो या सर्व कर्मचाऱ्यांना कुणाला तरी मला सुद्धा आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरणार नाही.
उपोषणाला 15 दिवसापासून बसला, म्हणजे तुमची भूमिका काय आणि भूमिका काय असता कुठला न्याय मागत असताना आता कारखाना दुसऱ्या संस्थेला वर्ग केला आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडून तुमच्याकडे तुमच्या काय अपेक्षा आहेत व त्यांनी तुम्हाला नोकरीवर घ्यावं, मागचा पगार द्यावा, का काय काय करावं, काय तुमची भूमिका काय?
मी सर्वप्रथम मुंडे आणि मुंदडा परिवाराला वेगळं समजत नाही, तर मुंडे आणि मुंदडा परिवार हा एकच आहे. स्वर्गीय विमलताई मुंदडा यांचं वारसा अक्षयजी मुंदडा हे समर्थपणे चालवत आहेत. त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीनं सगळ्यांच्या पोटाचा विचार केला, सगळ्याच्या हाताचा कामाचा विचार करून हा पनगेश्वर शुगर मिल स्थापन केली आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचंसुद्धा कार्य देशाला सुद्धा त्यांचं कार्य माहिती आहे. मला एवढीच अपेक्षा आहे की पंकजाताई मुंडे यांना आम्ही मुंडे साहेबाचा वारस समजतो की ताईसाहेब, आम्ही ज्या पद्धतीने इथं कामं केले, ज्या आम्ही इथं जमिनी दिलेल्या आहेत, तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला न्याय द्या. आम्ही तुमच्यामध्ये मुंडे साहेबाला पाहतोय. आज जवळपास आम्ही 20 वर्ष झालं, 20 वर्षाखाली आम्ही इथं जॉईन झालो. जवळपास आमचं 17-18 वर्ष वय होतं, आज जवळपास आमचं 40-45 वर्ष वय आहे.
ह्याचा अर्थ की आमचे लेकरं बाळं आता आम्हाला शिक्षण आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, त्यांचं लग्न महत्त्वाचं आहे. आम्ही त्यांना शिकवायचं कसं? तुम्ही एक गृहिणी आहात, तुम्ही एक महिला आहात, जरी मंत्री असलात तरी गृहिणीला संसारात काय अडचणी येतात हे चांगल्या पद्धतीने समजतं. तुम्हाला विनंती एवढीच आहे, जरी कारखाना लिक्विडेशनमध्ये जरी निघाला असला, जरी कारखाना थर्ड पार्टीला तुम्ही जरी दिला असला, तर तुमचं एक कर्तव्य आहे पालक म्हणून की पूर्ण व्यवहार हा झालेला आहे का नाही, माझ्या कर्मचाऱ्याला त्यांनी जे काय कामं केले, त्यांनी जे इथं कष्ट केलेत, त्यांचा पूर्ण पैसा त्यांना मिळालेला आहे का नाही, ही तुमची एक नैतिक जबाबदारी आहे, मी असं समजतो. आणि ताईला विनंती आहे की आमचे पैसे पूर्ण तुम्ही विकला ह्याचा आम्हाला दुःख आहे, कारखाना दिवाळखोरीत निघाला ह्याचा आम्हाला दुःख आहे. कारण पहिल्यापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे आणि हा कारखाना आम्ही मुंडे साहेबाचा आणि आम्ही आमच्या सगळ्या ह्या भागातल्या लोकांना असं वाटायचं की हा कारखाना आमचा आहे. ह्या लोकांची ह्या कारखान्याबद्दल तळमळ होती, ही भावना होती. जरी काही न कारणास्तव जरी कारखाना लिक्विडेशनमध्ये जरी निघाला असला हे चालत असतं, पण ज्या मुंदडा यांनी जी घेतलेला आहे, मुंदडा आणि मुंडे मी पहिल्यांदा सांगितलं की एकच आहेत, की ताईसाहेब आणि अक्षय भैया, नमिताताई, तुम्ही ह्याच्यावर तोडगा काढा आणि आमचे जे काय पैसे आहेत, कर्मचाऱ्याने काम केलेले पैसे आहेत, कष्ट केलेले पैसे आहेत. कर्मचारी हा कारखान्यात काम करणारा हा फार काय श्रीमंत नसतो, त्याचं पोट हे हातावर असतं. आणि तुमची जबाबदारी आहे, तुम्ही सगळे आमदार आहात, तुम्ही मंत्री आहे, तुमची जबाबदारी आहे की लोकांवर कुठं अन्याय होतोय का, आणि आम्ही तर तुमचेच आहोत. तुम्ही पूर्ण ह्याच्यामध्ये लक्ष घालून आम्हाला न्याय द्या. ह्याच्यामध्ये आताच एका कर्मचाऱ्याने सांगितलं की मुलीचे लग्न मोडलेत, शिक्षणाला पैसा लागतोय, प्रत्येक गोष्टीला पैसा लागतोय, आम्ही भागवायचं कसं? त्यासाठी तुम्ही स्वतः जातीने लक्ष घालून आमच्यावर फार वेळ असं रस्त्यावर बसण्याची वेळ आणू नका. आम्ही तुमचेच आहोत, आम्ही तुमचेच लेकरं आहोत. आम्हाला ज्या पद्धतीनं मुंडे साहेब या महाराष्ट्राला आणि देशाला न्याय देत होते, त्याच पद्धतीनं तुमच्याकडून आमच्याकडून आम्ही न्यायानं तुमच्याकडून बघतोय आणि महाराष्ट्र आणि देश ही तुमच्याकडून अपेक्षा करतोय. आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्ही लक्ष घालून, तुम्हाला वाटत असेल ही फार तुमच्यासाठी छोट्या गोष्टी आहेत, पण ताईसाहेब हे भाकरीचा विषय आहे, सर्वसामान्य गोरगरिबाचा पोटाचा विषय आहे. तुम्ही न्याय द्या, ह्याच्यात लक्ष घाला आणि आमच्यावर फार दिवस असं बसायची वेळ आणू नका, हे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय. आणि इथून पुढे आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्हाला विश्वास देतो आहोत की बाबा नक्कीच हे कारखाना निघाला, आता तुम्ही आमच्याकडे दोष का अजिबात नाही, आम्ही तुमचेच आहोत. पुन्हा एकदा विनंती करतो ह्या संवाद राजमंत्राच्या माध्यमातून की तुम्ही स्वतः ह्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून, तुम्ही जर ह्याच्यामध्ये 1-2 तास जरी लक्ष घातलं तर आमचं कायमच्या आयुष्याचं जे काय आम्ही कष्ट केलेत त्याच्यातून आम्हाला जे काय आमचं उरलेलं आयुष्य आहे, आमची लेकरं बाळ आहेत, आमच्या मुलीचे लग्न आहेत, आम्ही व्यवस्थितपणे पार पाडू शकतो. फक्त तुमचा 1 ते 1.5 तास वेळ द्या आणि ह्याच्यामध्ये लक्ष घाला. मी ह्या राजमंत्राच्या माध्यमातून एवढीच तुम्हाला विनंती करतो.